नमस्कार, Ashwinis Recipe सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम सोप्या पद्धतीने डायरेक्ट कुकरमध्ये गाजरचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत आहे, भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतलेत. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याला पील करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला याला किसून घ्यायचे. गाजर घेताना खूप जास्त मोठे न घेता अशाच पद्धतीचे घ्यायचे. तर आता हे गाजर मी किसून घेते. आता इथे सगळे गाजर किसून घेतलेले आहेत मी. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता इथे मी एक कुकर गरम करायला ठेवते. आता कुकर गरम झाले, त्यामध्ये आपण तूप घालूयात. आता तुपाचं जे प्रमाण आहे आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर 3 मोठे चमचे तूप टाकलेलं आहे मी यामध्ये. आता यामध्ये आपण किसलेलं जे गाजर आहे ते घालूयात. आता याला आपल्याला 2 मिनिटं असं परतून घ्यायचे तुपामध्ये. आणि इथे दुसऱ्या बाजूला मी दूध सुद्धा गरम करायला ठेवले. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आपल्याला. आणि तुपामध्ये याला असं चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही जेवढं याला चांगलं परतून घ्याल तुपामध्ये तेवढ्याला रंगही छान येतो, हलवाही चवीला चांगला होतो आणि मुख्य म्हणजे दूध फुटत नाही. जर तुम्ही हे न परतता जर यामध्ये दूध घातलं तर दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे याला आधी असं परतून घ्यायचं तुपामध्ये. आता हे मी 4 ते 5 मिनिटं परतून घेतले आणि रंग तुमच्या लक्षात येईल, याचा रंग पूर्णपणे आता बदललेला आहे. असंच आपल्याला याला तुपामध्ये परतून घ्यायचे. आता या स्टेजला आलं किंवा एवढं परतून झालं की यामध्ये आपल्याला दूध घालायचंय. दूधही गरमच आहे. अर्धा लिटर दूध घेतलेले मी यामध्ये. आता दूध 1 किलो गाजरासाठी तुम्ही 1 लिटर सुद्धा घेऊ शकता, पण बऱ्याचदा काय होतं कुकरमध्ये जर दूध जास्त घेतलं तर ते उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे मी 1 किलो गाजरासाठी अर्धा लिटर एवढंच दूध घेतलेलं आहे. आता एकदा याला मिक्स करून घ्यायचंय. आता आपण कुकरचं झाकण लावूयात.
आणि मीडियम फ्लेमवरती याची आपण एक शिट्टी करून घेऊया. कुकरची एक शिट्टी मी करून घेतली आणि याची वाफही गेलेली आहे. आता आपण झाकण काढूया. वाफ पूर्ण जाऊ द्यायची आणि मगच याचं झाकण काढायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही गाजर व्यवस्थित हे शिजलं गेलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि अजून बघा तुम्ही दूध अजिबात फुटलेलं नाही. या पद्धतीने जर गाजरामध्ये दूध घातलं तर दूध अजिबात फुटत नाही. आता पुन्हा मी गॅस सुरू केलेला आहे. आता याला आपल्याला थोडंसं असंच परतून घ्यायचं आहे. आता गाजर शिजले गेलेले आहेत त्यामुळे आता फारसा वेळ लागत नाही. फक्त आता यामध्ये जे राहिलेलं दूध आहे ते थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीमध्ये दूध सुद्धा कमी लागतं. जर आपण कढईमध्ये बनवला तर त्यामध्ये आपल्याला दूध जास्त लागतं. गॅसची फ्लेम आता मी मोठीच ठेवले आणि अधूनमधून याला हलवत हे दूध थोडंसं आटवून घेते. आता यातलं दूध सगळं आटून गेलेलं आहे, बघू शकता. दूध पूर्णपणे आटल्यावरच आपल्याला यामध्ये साखर घालायची. आता इथे आपण 1 किलो गाजर घेतलेले आहेत, अर्धा लिटर एवढं दूध घेतले, तेवढ्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम एवढी साखर लागते. तुम्हाला जर आणखी जास्त गोड आवडत असेल तर प्रमाण वाढवू शकता, पण 200 ग्रॅम व्यवस्थित आहे. म्हणजे आपले जे मेजरिंगचे कप असतात त्याने 1 कप एवढी साखर भरते ही. तर दूध आटल्यावरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आणि याला आता परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी सुकामेवा देखील घालते. हवं तर तुम्ही याला तुपामध्ये परतूनही घेऊ शकता आणि मग घालू शकता. मी असंच डायरेक्ट घालते. बदाम आणि काजू घेतलेत आणि वेलची पावडर घालते. आता याला पुन्हा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित घट्ट झालेलं आहे आणि आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा खूप जास्त जर घट्ट केलं तर मग नंतर हलवा व्यवस्थित राहणार नाही, तो कडक होईल, त्याच्या वड्या पाडू शकता मग तुम्ही. पण आपल्याला याच पद्धतीचं टेक्स्चर हवंय. बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. आणि आता आवडत असेल तर सगळ्यात शेवटी आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे.
आता हे ऑप्शनल आहे. तूप घालून हे व्यवस्थित मिक्स करते. गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आता. आता आपला हलवा खाण्यासाठी तयार आहे. बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. याला रंगही खूप छान आला आहे आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आलं आहे. तर नक्की करून पहा या पद्धतीने. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा नक्की शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.